नमस्कार मंडळी, आवड तुमची आमची या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी नंदिनी. तर चला आज आपण सुजीच्या शेवया कशा बनवायच्या ते पाहूया. तर मी रेसिपीला सुरुवात करते. सर्वप्रथम मी 5 किलो गहू घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये पाणी घेऊन पातेल्यामध्ये गहू टाकत आहे मी. हे पाणी गहू एकदम स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे 1-2 पाण्याने गहू धुवून घ्यायचा आहे. त्याचा गव्हाचं साल निघून जावे, भुसा निघून जावा, त्याच्यामुळं गहू पाण्यातून काढायचा आहे. शेवया पांढऱ्या शुभ्र होतात. कॉटनची बेडशीट घेतली. बेसन पाटी घेऊन त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. आता मी गहू पाण्यातून काढते. हे बेडशीटवरती गहू टाकते. हे पाण्यातून काढायचं गहू झालेलं आहे. आता हे बांधून अर्धा तास बांधून गहू ठेवायचा आहे. नंतर अर्धा तास झाल्यानंतर फॅनच्याच हवेला घरामध्येच पसरून वाळवून घ्यायचे आहेत गहू आणि गिरणीवरती दळून आणायचे आहेत. हे मी दळून आणलेलं आहे जाडसर, गिरणीमध्ये चाळून घेतलेला आहे. त्याचा चाळवा हे निघालेला आहे भुसा. हे घरच्या रव्याच्या चाळणीनं मी चाळून घेते. हे असा रवा निघतो, ते पिठामध्ये टाकायचं आहे. हे चाळायचं झालेलं आहे. आणि कवडे ताईच्या घरी आलो होतो आम्ही, त्यांच्याकडे शेवया बनवायची मशीन आहे. तर त्यांनी पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून त्यांनी पीठ मळून घेत आहेत. आपल्याला चपातीला लागतं असं नाही मळायचं, कोरडं कोरडं मळून घेत आहेत त्यांनी.
हे मैत्रिणी शेवया काढत आहेत, वाळू घालत आहेत. ताई पीठ मळून घेऊन ती मशीन पात्रामध्ये पीठ टाकत आहेत. मशीन चालू केलेली आहे शेवयाची. हे शेवया खाली आलेल्या आहेत, मी तोडून घेते. हे आपल्या शेवया खाली पडू नये म्हणून चाळणी हातामध्ये घेतलेले आहे. हे दोरीवरती मी शेवया टाकते वाळायला. बेडशीट टाकलेले आहे खाली, आपल्या शेवया हे पडतात म्हणून. हे झाल्या 5 किलोच्या 5 मिनिटात शेवया तयार. तर कशा वाटल्या शेवया तर नक्की कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.